तो नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज मी आणि माझे मित्र म्हणजे आम्ही जाणार आहे भंडारदरा आद्यक्रांती राघोजी भांगरे जलाशय भंडारदरा या ठिकाणी. या ठिकाणी आम्ही बोटीतून प्रवास करून मध्यस्थानी जाऊन जे व्हिडिओ शूट करणार आहे मित्रांनो, त्यासाठी आमच्या इगत इगतपुरी तालुक्यातील एम शंकरभाऊ खतेले म्हणजे मेजर येते, ते पण येणार आहेत खडकेत गावचे. त्यानंतर खोडाळा या गावचे सरपंच ज्ञानेश्वरभाऊ झोले, तसेच अशोकभाऊ खाडे, दशरथभाऊ किरवे अशा अनेक मित्रांच्या टीमसह आज मी म्हणजे भंडारदरा धरणात म्हणजे भटकंती करण्यासाठी जाणार आहे. तर मित्रांनो, आता मी तिथं गेल्यानंतर आता गावात जाणार आहे. इथून गावात जातो, दशरथ भाऊला घेतो आणि मग ते भाऊ ते आलेत शेंदीला नाही का. तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला जे आद्यक्रांती राघोजी भांगरे धरण आहे, जे भंडारदरा धरण, त्या भंडारदरा सोबत आलाचं जेवढा परिसर आहे, काय शिखर म्हणजे कोणते कोणते पर्वत, ते रतनगड आहे, हरिश्चंद्रगड, पावरगड, सगळीच गड आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे पाण्यातून, पाण्याच्या प्रवाहातून कशा प्रकारे म्हणजे जे दिसतंय ना वातावरण संध्याकाळचे. तर चला मित्रांनो, आता आम्हाला जायला तीन चार वाजतील नाही का, चार पाच वाजतीलच. तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला मी सगळे काही दाखवतोच. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा आणि पप्पू इदे या फील या चॅनलला सस. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आत्ता मी पोहोचलो आहे भंडारदरा धरणावरती. तर मित्रांनो बघा, तिकडं दोन बोटी आहेत, त्या बोटीमध्ये बसून आम्ही पूर्ण मध्यभागी जाऊन व्हिडिओ शूट करणार आहे. तर माझ्यासोबत मित्र परिवार आहे. तर चला मग दाखवतो. चला आता होडीमध्ये बसलोय आणि चाललोय आम्ही डायरेक्ट धरणाच्या मध्यभागी. तर मध्यभागी जाऊन सर्व मित्र एकदम आनंद घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता ते की हा पाण्याचा प्रवाह किती फास्ट आणि किती नितळ आहे. तर मित्रांनो चला आता तुम्हाला मी दाखवतो आमच्या इगतपुरी तालुक्याचे ज्ञानेश्वरभाऊ झोले, एस के खतेले, तसे अशोक भाऊ जे पिंपळगावचे माझे माझे मित्र. तर चला मित्रांनो, सर्व टीमच्या सोबत घेऊन मी आज भंडारदरा धरणात चाललो.
एकच नंबर.
तर बघा एस के खतेले साहेब त्यांचे पण एक व्हिडिओ शूटिंगचा हे चाललो आहे मित्रांनो. आणि तिकडे इथे बघा दशरथ भाऊ आणि पुढं ज्ञानेश्वर भाऊ झोले, सर्वच मित्रपरिवार, सर्वांच्याच चेहऱ्यावर इतका आनंद आहे मित्रांनो. म्हणजे जीवनामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला पाहिजे, असा आनंद घेण्यासाठी आम्ही इथं आलो आहे. तर
असे आहे राघोजी भांगरे आणि ही पूर्ण आमची टीम आहे. हे आमचे दाजीबा बघा, साधं सिंपल राहणीमान आहे आणि त्यांची स्वतःची होडी आहे. दाजी चला बसा म्हणे, तुम्हाला होडीत फिरवतो. मला दाजी चला. हे बघा, ही पूर्ण टीम आहे आपलीवाली. संध्याकाळची वेळ झालेली आहे. कोण कोण आमचे व्हिडिओ बघतात फक्त लाईक आणि कमेंट करा. वातावरण कसं आहे बघा. आता आम्ही आता बिलकुल मधोमध आलेलो आहे. ही पूर्ण टीम आहे हे बघा.
वेळेचा एन्जॉय करा, अतिशय महत्वाचा.
तर बघा मित्रांनो, हे ड्रायव्हर आहे ती आमच्या बोटीच्या ड्रायव्हर एकदम सुपर फास्ट आहे आणि कधी आला तर आपल्याला नक्की फोन करा मित्रांनो. तुम्हाला हे आमचे एकदम चांगले ड्रायव्हर भेटून जातील.
त्यांचं मी हार्दिक अ, अभिनंदन करतो.
तुम्ही याचा उल्लेख नाही केला अमृतेश्वरचा.
केला ना, रतनगड अमृतेश्वरचा ऐतिहासिक मंदिरचा उल्लेख केला ना, पूर्णच केला. तर त्यांना थोडी माहिती त्यांनी आमच्याकडून जाणून घेतल्या घेतली. तर प्रथमतः त्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. आणि भंडारदरा गावाचं जे वैशिष्ट्य आहे तर भंडारदरा डॅम, प्रथमतः स्पिलवे गेट, त्याच्यानंतर येणारी विल्सन डॅमची भिंत असेल, त्याच्यानंतर ते त्याच बाजूला अ, क- महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर कळसुबाई, त्याच्यानंतर त्याच्याच बाजूला येणाऱ्या लगोलग अ, अलंग मलंग अ, किल्ले असतील.
मला कुला
हे महाराष्ट्रातील उंच शिखर कळसुबाई पास कळसुबाई इथून सह्याद्रीची पर्वत रांग सुरुवात होते.
चालूच.
त्याच्यामध्ये अलंग मलंग किल्ला, तसेच शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा सुरतमधून जो सोनं लुटून आणलं ते सर्वात महत्त्वाचा किल्ला म्हणजे रतनगड किल्ला. त्याच्या अ, खालोखाल असणारा शिवाजी महाराजांच्या कालावधीमधला ऐतिहासिक जे मंदिर आहे ते शंकराचं ऐतिहासिक मंदिर आहे. तसंच त्याच्याच बाजूला येणारा पाबरगड किल्ला आणि त्याच्या बाजूला येणारा अ, ह- सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात मोठा जो कोकणकडा आहे आणि अ, हरिश्चंद्रगड म्हणून त्याला आपण नाव देतो. तसेच.
आदिवासी बोलते, आदिवासी बोलते,
सबको बोलते, सबको बोलते.
आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेचा आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेचा.
विजय असो, विजय असो.
तर बघा मित्रांनो, अतिशय आनंदाचा क्षण सर्व मित्रांसोबत या भंडारदरा धरणाच्या स्थिरावरती आम्ही फिरायला आलो आहे. दशरथ भाऊ सोबत सगळे आहेत, तर खरोखरच खूप आनंद आज आहे. तर बघा मित्रांनो, एकदम मध्यभागी आलो आहे आम्ही. आता तिकडे दिसते ते सगळे गड किल्लेच ते आणि चारही बाजूने नुसतं किल्ले किल्लेच होते मित्रांनो. आता तुम्हाला इकडे दिसू राहिलेत ना ते पाबरगड, रतनगड, तसेच आणि इकडे ह्या साईडला बघा, इकडल्या साईडला दिसते ते कळसुबाई शिखर, सगळे काही इकडे दिसू राहिले. तर चारही बाजूनी भरपूर किल्ले आहेत. तसेच सांधण व्हॅली पण आहे मित्रांनो, ती पण एक दिवस आपण बघायला जाणार आहोत.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो होतो अ, शिंदे भंडारदरा या धरणावरती. तर माझ्यासोबत माझे सर्व सहकारी मित्र होते, तुम्ही बघितलेच असेल. तर आता आम्ही सर्व संध्याकाळची वेळ झाली, सगळं काही वातावरण फिरून झालं आहे, दशरथ भाऊ सोबत आहे. आता आम्ही आमच्या गाड्यांकडं चाललो आहे. तर मित्रांनो, जीवना जीवन हे एकदाच आहे, त्याच्यामुळे प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक क्षणाचा आनंद घेतो आहे. जिथं कुठं कार्यक्रम असेल, कुठं तिथे जायचा, म्हणजे सगळ्याच प्रत्येक क्षणाचा आनंद आम्ही घेत असतो आहे. कोणताही लग्न असो, वरात असो, काही ए, दहाव्याचा कार्यक्रम असो किंवा सप्ताह असो, सगळेच कार्यक्रमामध्ये उपस्थित दाखवून आम्ही आनंद घेत असतो. आज आम्ही भंडारदरा परिसर फिरण्यासाठी आलो आहे, तर बघू शकता. तर चला मित्रांनो, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? सगळे मित्रपरिवारसोबत घेऊन, वरिष्ठ मित्रपरिवारसोबत घेऊन, नुसतं मित्र नाही तर मित्रांनो आपल्या जीवनात असे मित्र कमवा की त्या मित्रांमुळं आपलं जीवन सु सु सुलभ झालं पाहिजे. बरोबर आहे का नाही सर?
बरोबर आहे.
सगळे आमचे म्हणजे मेजर साहेब आहेत, शंकर श शंकरभाऊ खतेरे, एस के खतेरे, त्यानंतर हे ज्ञानेश्वरभाऊ झोले, हे पण सरपंच, हे पण मोठ्या पदावरती, त्यांचं पण ते पण आहेत. तर बघू शकता तिकडे बसले ते मित्र, आता आम्ही तिकडे चाललो आहे. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. धन्यवाद.